नमस्कार शेतकरी बंधूंनो, महाराष्ट्रातील तमाम शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आलेली आहे. नमो शेतकरी योजनेचे दोन हजार रुपये मिळणार आहेत, पण या योजनेचा हप्ता शेतकरी मित्रांनो फेब्रुवारीमध्ये आता दिला जाणार असल्याची माहिती आजच समोर आलेली आहे. या योजनेच्या पुढील हप्त्यासाठी कृषी विभागाने वित्त विभागाकडे एक हजार नऊशे तीस कोटी रुपयाचा निधी मागितलेला आहे. हा निधी मंजूर झाल्यानंतर शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणाऱ्याचा मार्ग मोकळा होणार आहे. केंद्र सरकारने शेतकऱ्यांसाठी पी एम किसान सन्मान निधी योजना सुरू केलेली असून या योजनेत वर्षभरामध्ये सहा हजार रुपये दिले जातात. याच दरम्यान याच पार्श्वभूमीवर राज्य सरकारने ही योजना नमो शेतकरी योजना सुरू केलेली आहे. तर मित्रांनो, या योजनेत देखील शेतकऱ्यांना वर्षाला सहा हजार रुपये दिले जातात. तर या योजनेत प्रत्येकी दोन हजार रुपये असे तीन हप्त्यामध्ये दिले जात असतात. तर आता शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचा पुढचा हप्ता मिळणार आहे, पण पुढच्या महिन्यात म्हणजेच पाच फेब्रुवारीला जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका आहेत. तर या निवडणुकीच्या अगोदरच शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. तर मित्रांनो, हा निधी मंजूर झाल्यानंतर सर्व लाभार्थी शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये डी बी टीच्या माध्यमातून म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये दोन हजार रुपये मिळणार असल्याची माहिती आजच समोर आलेली आहे. तर मित्रांनो, अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.